बायो ऑर्गॅनिक जे आहे का नाही ह्याच्यापासून प्रत्येक पिकाला म्हणजे चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाला जातोय. फक्त ते शेतकऱ्याने वापरण्याचा प्रयत्न केला पाहिजे वेळोवेळी.
गायकवाड साहेब, आपलं थोडक्यात नाव सांगा बरं.
नवनाथ प्रल्हाद गायकवाड,
आपलं गाव?
तरडगाव.
तरडगाव. आणि आजची तारीख काय बरं?
आजची पंचवीस बारा
पंचवीस बारा दोन हजार तेवीस.
तेवीस.
आणि आपली जी ही बाग आहे आताची, हे काय ह्याची बाग आहे आपली?
पोपईची.
पोपईची. आता ही तुमची पोपईची बाग आहे. आता तुमच्या थोडक्यात तुमच्या डाव्या साईडला तुमच्या डाव्या साईडला हे किती रुपये मला सांगा?
डाव्या साईडला पाचशे बारा.
पाचशे बारा रोपाची पोपईची लागण आहे.
हा
ह्याच्यामध्ये तुमचं आंतरपीक काय केलं तुम्ही?
हरभरा.
हरभरा आहे.
कांदा केलं ते एक पट्टा आणि दोन पट्टे.
हा, दोन पट्टे तुमचे कांदे आहेत ह्याच्यात.
आणि मधल्या पट्ट्यात हरभरा.
मधल्या पट्ट्यात हरभरा आहे. आणि आपण लोकेशन मध्ये एक टावर घेतो तुमचा लाईटचा. पुढे दोन टावर दिसत का ना, एक लांब दिसतोय आणि एक जवळ दिसतोय, बरोबर का? आणि आता तुमच्या उजव्या साईडला हे पाण्याचं तुमचं बोर आहे.
बोर आहे.
आणि इकडे तुमची पोपईचे किती झाड आहे ते?
इकडं पाचशे बारा पान आहे.
इकडे बी पाचशे बाराच.
दोन दादा पांडा
हा, म्हणजे दहा दहा पानाचे तुमचे तुकडे येते आणि त्याच्यामध्ये इकडं
एकात पाचशे, बोरच्यात पाचशे बारा आणि त्याच्या वरच्यात पाचशे बारा.
पाचशे बारा, बरोबर. आणि तुमचे जे बोर आहे तिथे हे साईडला एक डीपी आहे.
हा
आपण हे डीपीचे एक लोकेशन आणि होय का?
हे आपलाच आहे त्या बोरसाठी.
आणि इकडे बी लाईटचा पोल आहेत आणि इकडे बी तुमचा हरभरा बी आहे. आणि ह्याच्यामध्ये काय तुम्ही लसणाचं, हा म्हणजे आपण ह्यात लसूण बी दिसत आहे.
त्या लसूण
पूर्ण तुमचे हे जवळपास एक एकराचं क्षेत्र आहे ना, हे एक एकराच्या आपण बरोबर मध्यभागी आहे.
एक एकर. हा एक एक.
गायकवाड साहेब, आपण आपल्या वापरा कंपनीचं जे आपण औषध वापरणार आहे रोवर आणि ग्रोथर, तुमच्या ह्या प्लॉटमध्ये म्हणजे अपेक्षा काय आहेत बरं, तुम्हाला काय रिझल्ट मिळाला पाहिजे?
हा काय नाही, रोप म्हणजे झाडं चांगली झाली जे आणि फळं मोठ्या प्रमाणात पडली पाहिजेत.
फळाची साईज चांगली झाली पाहिजे आणि झाडांचे
चांगली चांगली पाहिजे. बुंदे किंवा हे झाड तर चांगल्या पद्धतीचं
बुन बुंद्याची साईज चांगली झाली पाहिजे.
चांगली झाली पाहिजे झाड.
आता आपण ह्याच्यामध्ये एक दाखवत आहे बघा, आता आपली झाडाची जे आता जी हाईट आहे आपण त्याला दाखवत आहे बघा, म्हणजे काय झाडं लहान आहेत, काय झाडं मोठ.
हा हो, काय झाड लहान आहेत जे गेलेली ना माग पुढं लागली गेली का नाही ती लहान आहे ती.
हा हा आता जे तुम्ही इथं काय काय झाडं सांडलेत हो का, आता दाखवले आपण.
ठीक आहे, इथं एक आहे, तिथं दोन आहे
हा, म्हणजे अशी काय काय झाडं लहान मोठी आहेत.
आहेत.
आता त्याच्यामध्ये आपल्याला काय बदल होणार आपण एक दीड महिन्यानंतर पाहू.
पाहूया.
तुम्ही आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीला आपली थोडक्यात माहिती दिल्याबद्दल आपले धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार साहेब. नवनाथ प्रल्हाद गायकवाड, मुक्काम पोस्ट तडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ओके. तर ही जी आपलं वापरा बायो ऑर्गॅनिक रामेश्वर घोगरे सरांनी धरलेलं आहे, तर हे आपले विश्वास कोकणे सर तुमच्या शेजारी उभा राहिलेले आहेत. ह्यांनी तुम्हाला वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीचं मार्गदर्शन दिलेलं आहे, हे खरं आहे ना?
दिलेला आहे. हो, खरं आहे.
ओके. आजची तारीख काय बरं?
आजची तारीख दोन एक दोन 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 हजार चोवीस.
दोन
ओके. तर मला काय म्हणायचे बघा, तुम्ही तुमच्या आहे शेड्यूलमध्ये कोकणे सरांनी जसं तुम्हाला एक सांगितलं की बाबा सर असं फवारा, तसं सोडा, असं ड्रिचिंग करा, त्या पद्धतीने हे आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं तुम्ही रोहर आणि गुरथर तुम्ही वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सांगितले तसं
हरभरा, पपई, कांदा, लसूण, मेथीची भाजी, ज्वारी, काय राहिले का अजून?
नाही.
म्हणजे तुम्ही काय केलंय, आंतरपिकं इतकी केले ना की पपईवर इथं आता खाली कांदा आहे, हे बघितलं तर हे आपल्याला कांदा दिसतोय, ही कांदा आहे सरांचा, पपईमध्ये कांदा आहे समोर, बरोबर आहे ना? किती उंची ती? एक मिनिट थांबा थांबा तुम्ही सोडा,
दोन फूट
कमरेच्या वर डोक्यापासून.
आहे का नाही? कमराच्या वर डोके आहेत. ओके. तर मी तुम्हाला लसूण पण आणायला लावलेला आहे. तर ही जी हरभरा आहे पलीकड, इकडे बी हरभरा आहे, मध्ये पपई, खाली कांदा आणि ह्या साईडला ज्वारी. तर कोकणे सर तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ काढला, किती तारीख होती ती पूर्वावस्थेची?
पंचवीस.
आजच्या तारखेचा आपण उल्लेख केला, बरोबर आहे का?
हो.
तर तुम्ही ह्याच्यावरती आतापर्यंत स्प्रे किती झाले आणि आपण जी म्हणतो ड्रिचिंग, वॉटर
दोन ड्रिचिंग आणि दोन स्प्रे झालेत आणि सकाळी तिसरे दिले.
म्हणजे रोवरच्या दोन ड्रिचिंग, रोवरच्या दोन ड्रिचिंग, गुरथरच्या दोन ड्रिचिंग, रोवरच्या दोन स्प्रे, गुरथरचे दोन स्प्रे, रोवरचे दोन आणि गुरथरचे दोन स्प्रे, असे फक्त चार स्प्रे झालेले.
हां, हो, ड्रिचिंग आणि स्प्रे हो
जी काय असेल सरांनी बाबा व्हिडिओ काढलेला त्याच्यानंतरची जी काय अवस्था आहे त्याच्यानंतर, बरोबर आहे का नाही?
केलेली.
तर मग मला काय म्हणायचं बघा, तुम्ही शेती किती वर्षापासून करताय?
शेती बी आता जवळजवळ पंचवीस वर्ष झाली, पंचवीस तीस वर्ष.
तर तुम्ही वयाचे किती वर्षापासून शेती करताय?
वयाच्या पंचवीस, आता वय जवळजवळ बावन्न त्रेपन्न
आता वय किती? बावन्न त्रेपन्न आहे. म्हणजे थोडक्यात तुमच्या बावन्न मधून जर पंचवीस वजा केले तर सत्तावीस वर्षाचा अनुभव तुमच्याकडे आहे, बरोबर आहे?
आहे
घोगरे
शेतीचा.
शेती.
शेतीचाच की. मग मला काय म्हणायचे कोकणे सर, तुम्ही ज्या पद्धतीने मार्गदर्शन दिलेलं आहे आणि आज झालेला बदल आहे, ही हरभरा आपला जे आहे ती कुठल्या जातीचा आहे?
हा विजयच आहे.
विजयचा आहे. तर आता मी एक तुमचा थोडासा हरभरा इथलाच जवळ जवळ उपटून जवळ जवळ धावतो, हे जेणेकरून हरभऱ्याचा आपण जर बघितलं तर हे जर फुटवा आणि हे जर खोड, आता हे बघा ही हरभरा आहे, मी आता ओपाटलाय, हा या काही जाडतोय, ही मुळी, हे बघा, ही मुळी हे कॅमेऱ्यापाशीच का आणतोय मी, तर दावायचंय खरं आणि दिसलं पाहिजे खरं.
हां ते
ह्याला ना थराच्या खूप गाठी आहेत, हम्म गाठी भरपूर आहेत. आणि हे हरभराला ढागळा
केवढा घाटा येऊ ढगाळ.
शो, ही एकच हरभरा आहे. मी अजून व्यवस्थित धावतो कॅमेऱ्यात बघा, कारण ही बोलायचं आणि दावायचं वेगळं असं नसतं कुठंच. कारण ही कॅमेरा काय कोणाच्या घरचा नाही की बाबा दोन चार रोपाटल्यात अशी जोडी धरली आणि धावतोय ढागळा, असं काय विषय नाही. तर ही जी हरभरा आहे ह्याला गाठं बी दिसतात आणि ह्याचा ही फुटवा आहे, ही हरभरा आहे, ह्याचा ही फुटवा आहे. हा एकच झाड आहे, बरोबर आहे ना?
हो.
हां
ही एकच झाड आहे. तर आता हा हरभरा मी ह्याला ढागळा दिसतोय, घाटं दिसते, सगळं दिसतंय बारकाईने बघा. आणि अजून कळी पण चालू आहे, ह्या शेंड्याला कळी पण चालू आहे. ही हरभरा आपण एका जागेवरचा उपटलाय. आता तसंच तुम्ही तिथला जसा कांदा उपटला तसं तुम्ही लसूण एक उपटून आणलाय, मला ती एक दावा. ही मला लसूण एक आपल्या शेतकरी मित्रांना दावायचा. आम्ही रात्रीचे बी थोडेसे व्हिडिओ काढलेले आहेत, त्याच्यात पण लसणाचा व्हिडिओ आहे. ही लसूण आहे गावरान, ही जोला लसूण नाही आपण त्याला जी मोठा म्हणतो. तर ही लसणाची कुडी जवळपास बारक्या लिंबाच्या आसपास झालेली आहे, बरोबर आहे ना?
हां
आणि ह्याची जर पात बघितली तर पात सुद्धा अशी वाटती की बघितल्यानंतर जोला शंभर टक्के एक वाटतंय की हे गावरान नाही,
आणि लसणाला दीड महिने टायमिंग अजून काढायला.
तीन महिन्याचा लसूण आहे. तसंच ही मेथीची भाजी बघू मला, ती मेथीची भाजी, मेथीची भाजीवरती किती स्प्रे झालेत आपले,
हां मेथीची भाजीवरती तर तेवढेच ह्याच्याबरोबर.
म्हणजे जसं ह्याच्यावर फवारलं तसंच ह्याच्यावरती फवारलं. आता ही मेथीची भाजी जर बघितली तर ह्या मेथीचा भाजीचा पाला मी थोडासा तोडतो.
घासासारखा दिसतोय ती.
ही पाला लक्षात येईल आपल्या, ही पाला पाल्याचं जी काय ग्रीनरी आहे, जाडी लांबी रुंदी आहे, एक फ्रेशपणा आहे, हा एकदम वेगळा आहे. ह्याला मुळी आणि ह्याच्या मुळीला पण नथराच्या गाठी आहेत. या ही बोलायचं एक आणि चालायचं एक असं नाही. ह्या इथं नथराची गाठ हिथं आहे, ह्या हिथं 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 एक नथराची गाठ, म्हणजे ह्या गाठी आपल्याला दिसतात. ही आपण ही असं दावतोय का की ही मुद्दाम उपटून आणलंय. ह्याची जर उंची बघितली तर किती उंची ही, काय घास असले वाटतंय का नाही?
घासावानी.
काय
हा कुणी म्हणेन घास आणला काही काय, बरोबर आहे का नाही?
दीड फुटाच्या वर गेले.
म्हणजे उंची पण आहे त्याला, तसा फुटवा पण आहे. मग मला काय म्हणायचंय सर, ही जर आता बघितलं तर बेड पण पूर्ण भरलेला आहे, बरोबर आहे ना? तुम्ही दोन रोवर दोन गुरथरचे स्प्रे, दोन वेळा जमिनीतनं रोवर दोन वेळा गुरथर, ती बी नसीब पपईमुळे ह्याला भेटले. सोललंय पपईला आणि खाल्लंय मादल्यांनी सगळ्यांनी.
बरोबर आहे का? म्हणजे पंक्तीत बसल्या सगळ्याला मिळतं, त्या पद्धतीने तुमचं काम झालंय.
मिळत
म्हणजे हे जे पिकाला भेटलेलं आहे रोवर गुरुथरचं, तर ते एक आपलातून दिसतंय.
म्हणजे दिसतंय.
मग मला काय म्हणायचंय, तुम्ही हरभरा करताय, वीस पंचवीस वर्षाचा सत्तावीस वर्षाचा तुमचा अनुभव आहे. शेती करताना जो आनंद पाहिजे, कोणता आनंद पाहिजे? पीक कुठल्याही रोगाला बळी नाही गेलं पाहिजे, पीक असं दिसलं पाहिजे की मालकाला रानात आल्यानंतर बळ मिळालं पाहिजे की मी किती कष्ट करू. बळ कुठनं मिळतं? हीच ही फुललं तर आपलं बळ मिळतं, ही रुसलेलं असलं, ही सुकलेलं असलं तर आपलं बळ गेलेलं असतं.
चांगलं
तिथनं घरनं जीवन जरी आलं तर इथं आल्यावर हातपाय पाकाळतात. कुठला शेतकरी असून शेतकऱ्याला शेतकऱ्याची जाणीव आहे. मी काय बोलतो, इकराव बोलणं वेगळं, खपाव बोलणं वेगळं, खपवणं वेगळं, स्वतः खपणं वेगळं, आणि दुसऱ्यासाठी जिजणं कुजणं आणि दुसऱ्यासाठी वेळ देणं वेगळं.
आणि
मार्केटमध्ये प्रत्येक माणसाला बऱ्याच गोष्टी जाणीव आहे. तुम्हाला काय वाटतं आता हे तुम्ही जी अनुभव घेतलेला आहे, तुमच्या सत्तावीस वर्षाच्या अनुभवाला आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन विश्वास कोकणे सरांनी बारामतीस तुम्हाला दिलेलं आहे, तर तुमच्या अनुभवाला क्रॉस केलं का? आहे असाच अनुभव आहे, क्रॉस केलेला आहे.
क्रॉस केलंच की.
तर तुम्हाला आता जे आपण हरभरा उपटून दावला, तर मला काय म्हणायचंय, मी काय असं जाऊन जाणून बुजून हरभरा उपटून नाही दावला. ह्यातला कुठला जरी उपटला हरभरा, हरभऱ्याने धरलाय पसारा,
उपटू वाटाणा इतका चांगला हरभरा आहे.
बरोबर आहे ना? हरभरा. मग मला काय म्हणायचं, इथनं पाठीमागे तुम्ही हरभरा करत होता, असा इतका फुटवा, इतकी कळी, असं लागायचं का?
हां, नाही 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 हो.
बरोबर आहे ना? बरं, ही पपई घेण्या अगोदर हिची उंची किती होती?
घ्या घेण्या अगोदर उंची किती? अर्धा फूट.
एक फूट असेल. मी जे काय म्हणतो, मला काय म्हणायचंय, जे काय असेल ते व्हिडिओमध्ये तर आहेच.
हो,
मग आता ही तुमचं मी आता कोकणे सरांकडे व्हिडिओ बघितला, ह्या ज्वारीचं ह्या कोपऱ्यातलं जे हे होतं झाड होतं, तर ती कमराच्या आसपास मला वाटतं होतं थोडंसं असं किंवा वर.
जा
आता जर बघितलं तर ते आता जर बघितलं तर इकडं जर घुसलं तर बास हातवर केला तरी ज्वारीत माणूस दिसायचा नाही, बरोबर आहे ना?
दिसतच नाही त्याच्यात तिच्यावर आहे म्हणून.
तर तुम्ही जे हे काय घेतलेलं आहे, तर तुमच्या ह्या पद्धतीत ऍड केल्यामुळं तुम्हाला ह्याच्यात असा वेगळेपणा काय वाटतोय की आपल्या शेतकरी मित्रांना कांदा असन, लसूण असन, आपण जेवढं दावलं ते
कुठलंही पीक असलं तरी ह्या ह्या औषधांनी ग्लेजिंग, उंची किंवा मुडा मुळांची जाडी वगैरे चांगल्या प्रकार हां होते.
म्हणजे मुळ्या पण चांगल्या फुटत्यात, जमीन भुसभुशीत होती, ह्याचं रिॲलिटी क्वालिटी ही सगळं पीक आणि आपण दावण्याचा प्रयत्न करतोय. आपण मुद्दाम जशी पूर्वावस्था तुम्ही त्या बांधावरतीच उभा राहून पूर्ण कोकणे सर ह्या साईडला उभा होते, तुम्ही बांधावरती होते, पलीकडे साईडला पोल होता, आपण तशीच आत्ताचे पण व्हिडिओ मुद्दाम तिथं मी उभा राहून तुमचा आहे असा गोल मुद्दाम फिरून जसं त्यांनी पूर्वावस्था काढली तशीच आता आपण दुसरी अवस्था घेतोय. त्याचं कारण काय की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना फक्त एक विश्वास द्यायचा आहे, आणि ते बी
झालेला
आणि आपण
कोणाकडून द्यायचा आहे? विश्वास सरांकडून.
मालका
नावच विश्वास, विश्वास सरच विश्वास घेऊन फिरतात आपण.
आणि आपण लोकेशन मध्ये बी टावर दाखवलाय ते पाठीमागे
पाठीमागे जी टावर आहे ती बी आपण त्या लोकेशन म्हणजे आता आपण फोटो पण ते सगळे म्हणजे हे आपण बदलत का नाही.
त्यात.
एकतर मार्केटमध्ये काय झालंय,
दाखवायचे एक.
आता मला काय म्हणायचं, तुम्ही हे करत असताना फक्त तुम्हीच सांगितलं मी आळीवरचा एकच स्प्रे घेतलाय हरभऱ्याला, तुम्हाला जास्त घ्यायची गरज तरी पडली का?
हो. नाही.
म्हणजे शेती कर आतापर्यंत तुम्ही समजा ही वापरलं नसतं वापरा बायोऑर्गॅनिक, या पपईची, कांद्याची, हरभऱ्याची, लसणाची आणि मेथीची भाजीची काय परिस्थिती असते तुमच्या माहितीनुसार, पाठ पाठीमागचा अनुभव?
अशा नाही नाही, इतका फुटवा आणि पोपईची सुद्धा उंची झाली नसते. आणि हा हा
ही घेरा धरतं का एवढा असा? ही किती राहते?
मधला पट्टा संपूर्ण त्यांनी जा झाकलाय.
झाकलाय का? आता ह्याला उत्पादन ते म्हणायची गरज आहे का?
नाही,
म्हणायच निघणार आहे. हा, तर तुम्ही पपई क्षेत्रातल्या, हरभरा क्षेत्रातल्या, ज्याला आपण चणा म्हणतो, कांदा क्षेत्रातल्या आणि लसूण क्षेत्रातल्या, मेथीची भाजी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा घेतलेला अनुभव वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेऊन विश्वास कोकणे सरांकडून तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक रिॲलिटी क्वालिटीचा एक संदेश काय देऊ शकाल?
प्रबायो ऑर्गॅनिक जे आहे का नाही ह्याच्यापासून प्रत्येक पिकाला म्हणजे चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाला जातोय. फक्त ते शेतकऱ्याने वापरण्याचा प्रयत्न केला पाहिजे वेळोवेळी.
म्हणजे साखर पाहून गोड नाही तर खाऊन गोड आहे.
खाऊन गोड बघायचं.
तर वापरा कंपनीचं मार्गदर्शन वापरल्यानंतर पीक सशक्त होणार आहे आणि उत्पादन अपेक्षेपासून जास्त देणार, म्हणजे मागायची गरज नाही.
वाढणार आहे. नाही
नाही तर आज काय झालंय, त्या पिकाला लागतंय एक, आपण देतोय एक, दुखणं मुळीला स्प्रे पाल्या, काय प्रगती चालली, कशी चालली, आपल्याला सगळ्याला सगळ्याच गोष्टीची जाणीव आहे.
देतो एक
फक्त काय गोष्टी अशा दा की जसं एखाद्या सायकलची चेन असेल आणि तिला जर ऑइल नसेल ती करकार करकार कर ती करकार करती, कानात ऐका येतं तरी त्याला करू वाटाना. मग या माणसाला कुणी सुधारायचं, कुणी सुधारायचं? ती करकार करकार करती, तिला तेल नाही, मग ती आवाज देते मला तेल टाक बाबा, मी वाजायची बंद होती. तरी आपण तेल तिला ऑइल ऑइल जे असतं खराब ऑइल आपण चैनी करतो ना सायकलची, आता ती वाजती कानाला ऐका येते तरी आता त्या कटाळा खोर माणसाला सुधरायचं कोणी?
ते हो
मला काय म्हणायचं, तुम्ही ही पीक घेताय, आता तुम्ही लागण केली कांद्याची, पपईची, हरभऱ्याची, अगदी लसणाची, मेथीची भाजीची, तुम्ही उगा आठ पंधरा दिवसात रानात चक्कर मारायला सुरुवात केली, तर हे काय तुमचं नातेवाईक आहे का? मालक लय चांगला आहे, तिकडं गावात अगदी चांगल्या चौकात बसतो, चांगल्या गप्पा मारतो, अजिबात खोटं बोलत नाही, मग इकडं वाढन काय?
नाही,
यावं लागेल कुठं मालकाला?
रानातच
रानात. मग पिकन, मग पीक बोलतं शेतकऱ्यावर, पण कधी शेतकरी पण रानात असला पाहिजे. आणि जे जे वेळेस मला काय म्हणायचंय, वेगवेगळं काहीतरी आपल्याला ट्राय करायला मिळतंय. आता तुम्हाला वापरा बायोऑर्गॅनिक एखाद्या शेतकऱ्याने असं सांगितलं, काय राव ती लई महाग आहे, काय नाही लागलाय त्यांच्या, तुम्ही थांबता ना का आता हे मार्गदर्शन घेण्यापासून?
नाही, नाहीच.
आणि समजा तुम्ही थांबले एवढा अनुभव घेऊन, एवढा अनुभव घेऊन तुम्ही थांबले तर तुमचं उत्पादन परत
उत्पन्न घटणारच ना, घट.
भेटणार.
कुणी सांगायची गरज आहे का? साठी आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपला एक छोटासा प्रयत्न आहे कोकणे सरांच्या माध्यमातून असन. कष्ट, वेळ, खर्च ज्यावेळेस वाया जाऊन उत्पादन अपेक्षित निघत नाही त्यावेळेस जी वाईट वाटतं ती मार्केटमध्ये कुठल्या नातेवाईकापाशी, मित्रापाशी, कुणापाशीही, शेजाऱ्यापाशी सांगायसारखं नसतं. आणि ज्यावेळेस पीक खराब येतं, वाढत नाही, प्रॉब्लेममध्ये जातं, त्यावेळेस आपला खर्च वाढलेला असतो आणि खर्च वाढून पण पीक हाताला लागत नाही. मग येता जाता नातेवाईक, मित्रमंडळी, शेजारी, बांधकरी सगळे का हो?
सगळे सगळे
का ती सुधारणा काहीतरी करा.
काय झालं
आता तो करून तर दमला सगळं, आता त्याला सांगायचं कोणाला, ही बी पंचायत पडली तरी जाता येता आणि तो माणूस ग बसत नाही. का हो? लय सुकलंय का हो? सुधारणा लय दिवस झाले मी असंच बघतोय. आता त्याला आतनच शेतकऱ्याला किती वाईट वाटतं ते कोणाला सांगायसारखं आहे.
नाही.
त्यासाठी वापरा बायोऑर्गॅनिकचा जन्म ह्याच्यासाठीच झालाय की आपला शेतकरी, प्रत्येक शेतकरी आपला आहे आणि प्रत्येक शेतकरी ज्ञानी आहे, गुणी आहे. मला एकच म्हणायचे, ज्यावेळेस स्वतःचे अनुभव पण थांबत्यात, मला काय म्हणायचे, स्वतःचे अनुभव पण थांबत्यात त्यावेळेस तरी कुठतरी ज्ञानी गुणी माणसांची साथ घेतली पाहिजे आपण. मला काय म्हणायचं, मला काय गोष्टीचा अनुभव आहे आणि माझा अनुभव बी मला फेल ठरायला लागला, तर मी कुठतरी थांबून विचार केला पाहिजे ना, माझा अनुभव का फेल ठरायला लागला.
कशा कशा
हा, या वापरा बायोऑर्गॅनिकने एक त्याचा प्रयत्न काय केला, चौतीस कंटेंट काढले, त्याचं कारण एकच की अनुभव फेल ठरायला लागले, त्याचं उत्तर वापरा बायोऑर्गॅनिकने काढले की माझा खर्च आणि उत्पादन. पण ह्यांनी उत्तर असं काढलंय, तुमचा खर्च कमी उत्पादन जास्त. आता खर्च कमी आणि उत्पादन जास्त हे तुम्ही ज्या वेळेस करून अभ्यास करून जर तुम्ही मान्य केलं तर तुम्ही शंभर टक्के वाचणार आहे आपण प्रत्येकजण. पण आपण मान्य करून बी जर आपण म्हणलो नाही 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 मला गरज नाही, नाही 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 गरज नाही, तर मग आपण एकामेकापाशी पण येऊ शकत नाही.
नाही.
की शेतकरी वाचला पाहिजे ही कंपनीचं म्हणणं आहे, आम्ही तर निमित्त आहे. तर तुम्ही जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक ह्या कंपनीकडून, विश्वास कोकणे सरांकडून, रामेश्वर घोगरे सरांकडून तुमचं मनापासून साहेब खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.